नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींना, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. फेब्रुवारीमध्ये होणारी सीटीईटी, जून मध्ये होणारी टीईटी आणि त्यानंतर होणारी टी ए आय टी म्हणजे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी, या तीनही परीक्षांमध्ये अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे बाल मानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, विशेषतः सीटीईटी आणि टीईटी यांची पात्रता आणि अपात्रता ठरवणारा विषयच आहे C D P, child development and pedagogy, म्हणजेच बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. आणि या विषयामध्ये आउट गुण मिळवण्यासाठी आपण दोन हजार सात पासून म्हणजेच अठरा वर्षापासून यावर संशोधन करत आहोत. आणि म्हणूनच दोन हजार आठ साली आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाची पहिली आवृत्ती प्रकाशित केली आणि आता आपण या विषयाची नववी आवृत्ती प्रकाशित केलेली आहे, ज्यामध्ये आपण इयत्ता अकरावी बारावीचं मानसशास्त्र, त्याचबरोबर D Ed, B Ed, M Ed या तीनही महत्त्वाच्या व्यावसायिक कोर्सचं मानसशास्त्र आणि टी टी, सीटीटी, त्याचबरोबर केंद्र प्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी या सर्व परीक्षांच्या अभ्यासक्रमाचा विचार करून हे पुस्तक तयार केलेलं आहे, ज्यामध्ये प्रत्येक घटकाच्या विश्लेषणासह नोट्स, त्या नोट्स नंतर त्या घटकावर प्रश्नोत्तर विश्लेषण, त्याचबरोबर आतापर्यंतच्या सर्व टीईटीच्या प्रश्नांचा उत्तरासह समावेश, टी ए आय टी अभियोग्यता परीक्षेच्या प्रश्नोत्तरांचा समावेश आणि शंभर नवीन अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट प्रश्नोत्तरासह या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आणि म्हणून या विषयामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवण्यासाठी हे पुस्तक तुम्हाला मागवलंच पाहिजे आणि ते बुक करण्यासाठी मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पुस्तक पाहिजे असा मेसेज करा. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव वीस पंच्याहत्तर बावीस पंचेचाळीस. धन्यवाद. Thank you.